सोडून आणि त्या भगवंताला एका टोपले उभं करा, त्याला रडू नका, दूध दूध पाजा दूध पाजा नाही का, टोपलीमध्ये घेतलं.
व्हिडिओ बनवतो.
कुठे नेण्याकरता? गोकुळामध्ये नेण्याकरता. वसुदेवाला जशी टोपली भगवंताच्या डोक्यावर घेतली, उचलिला कमळापती,
हळूहळू घ्या.
उचलीला कमळापती कमळापती, उचलीला कमळापती कमळापती,
व्हिडिओ बनव बे.
उचलिला कमळापती कमळापती,
उचलीला कमळापती कमळापती,
जसं भगवंताला डोक्यावर उचललं, काय चमत्कार झाला. हाता पायातल्या बेड्या गळल्या, दार बंद होते. भगवंताना अशी नजर टाकली, कुलप आपोआप खाली उतरले. कवाडे उघडते देखताची देवा प्रती. आणि मूर्ती गोकुळामध्ये जशी आली आणि त्यावेळेला आपला मायबाप मथुरेतून गोकुळात आला म्हणून स्वर्गातून सर्व देवपत्न्यांनी फुलाचा वर्षाव केला. गोपाल कृष्ण भगवान की.
पंढरीनाथ भगवान की जय. पुष्पाचा वर्षाव झाला. आरती दाटी. भगवान कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये आले. यशोदेकडे भगवंताला ठेवलं, माया घेऊन निघाला. मायेला टोपलीमध्ये घेऊन नाही का हो गोकुळामध्ये आल्यानंतर हो सगळ्याला कळलं. सगळे भगवंत गोकुळामध्ये आले. मायेला वापस मथुरेमध्ये आणलं आणि जसं मायेला जमिनीवर ठेवलं, मायेनं किंकाळी मारली, रडून उठली. कारण ती कोण होती? या पृथ्वीचा जसा स्पर्श झाला, रडे माया करी आकांत नामा मने उठती दूत. त्या मुलीची रडण्याची किंकाळी ऐकली आणि सर्व दैत्य राजा कंसाला निरोप सांगण्याकरता गेले. राजा, अरे तुझा शत्रू जन्माला आला, लवकर जा आणि लवकर त्या बाळाचा वध कर. शब्द ऐकल्याबरोबर राजा कंस हातामध्ये तलवार घेऊन आला, कारागृहामध्ये शिरला. का ग, कुठे माझा आठवा? पण देवकी म्हणते, दादा नाही रे, तुझ्या धाकानं मुलाचा गर्भ जिरला आणि मुलगी जन्माला आली, राहू दे म्हणे एवढी बापा, हिला तरी नका मारू. पण ते नशा होती, नशा अहंकाराची. त्या मुलीला ओढलं आणि गरगर फिरवत निघाला आणि तलवार मारावत हातीची निष्ठून गेली. ते शक्ती आदिशक्ती तुमच्या हातात येणारी आहे. ती काही अंतरावर गेली आणि तिनं आपलं खरं स्वरूप धारण केलं. आणि मग तिथून ती शक्ती काय म्हणते, ए मूर्खा आकाशवाणी, तू मला कोण मारणार? अरे तुला मारणारा शत्रू कुठेतरी वाढत आहे, त्याचा शोध कर. कारण तुझ लागी वधी उपजला मज आधी, तुला मारणारा शत्रू कुठेतरी आधीच जन्माला आला, त्याचा शोध कर. मग असं वर्त पाहिजे. आणि ते शक्तीचं स्वरूप जेव्हा पाहिलं आधी शक्तीचं, राजा कंसाला चक्कर आला आणि पडला हो जमिनीवर. धाड दिशी नौकराईनं सावध केला. पण इकडे काय झालं, पहाटेची वेळ झाली. यशोदेची दासी काम करणारी.